नमस्कार प्रेक्षकांनो, lagnanantarhoilachprem या मालिकेच्या येणाऱ्या भागामध्ये काय कमाल ट्विस्ट बघायला मिळणार आहे. फायनली आता जीवाचा कॉन्फिडन्स बूस्ट झालाय. काव्याने अनिशाच्या मदतीने तो कसा आता भास्करला उल्लू बनवतो, त्या भास्करच्या नाकावरती टिचून आनंदनिवास परत मिळवतो, फायनली नंदिनीच्या हातात ठेवतो आणि त्यानंतर तिची काय रिॲक्शन असणार आहे हे सगळं सगळं आपल्याला आजच्या भागामध्ये बघायला मिळणार आहे. आजचा व्हिडिओ खूपच छोटा आहे, शेवटपर्यंत पहा, अजिबात स्किप करू नका. तर आपण पाहतो की जीवाच्या आतला अजून एक जीवा जागा झालेला असतो आणि तो आता त्याचा आत्मबल वाढवतो आणि आता काय एक करून 7 दिवसांच्या आत आनंदनिवास परत मिळवायचं याचा तो निर्धार करतो. पण कसं मिळवायचं, काय करायचं हे काय त्याला सुचत नसतं. आणि सोशल मीडियावरची एक रील बघत असताना त्याच्या डोक्यामध्ये भन्नाट अशी आयडिया येते. तो विचार करतो, हां आता हेच करतो, 100% ही आयडिया वर्कआउट करणार म्हणजे वर्कआउट करणार. पण नंतर तो विचार करतो, हे सगळं एकट्याला मला काही जमणार नाही, यामध्ये मला कोणाची तरी नक्कीच मदत लागणार आहे. पण कोणाची? नंदिनी या सगळ्यामध्ये मला काही मदत करणार नाही, कारण ती ऑलरेडी माझ्यावरती चिडली आहे, ती काय माझ्यावरती विश्वास ठेवणार नाही. पण एक व्यक्ती आहे जी माझी नक्कीच मदत करेल, काव्या. हां काव्याच असं म्हणत असतो. गेस्ट रूममध्ये जातो. काव्या अभ्यास करत असते. जीवाला बघून ती पुरती शॉक होते. ती बोलते, जीवा तू इथे? तेव्हा जीवा बोलतो, सॉरी, म्हणजे इतक्या रात्री मी तुझ्याजवळ आलोय, पण कामच तसं आहे. तेव्हा काव्या बोलते, हे बघ जीवा, जे घडलंय ना ते आता विसरून जा प्लीज. तेव्हा जीवा बोलतो, हे बघ काव्या, तू जसा विचार करतेस ना तसा अजिबात नाहीये. मला तुझ्याकडून एक मदत हवी आहे आणि ही मदत तूच मला करू शकतेस. आणि अशा प्रकारे त्याच्या डोक्यात आलेली कल्पना तो आता काव्याला सांगतो. काव्या बोलते, वा, ही तर आयडिया खूप चांगली आहे आणि माझ्या ताईला जर तिचा आनंदनिवास परत मिळणार असेल ना तर मी काही एक करायला तयार आहे आणि इतकं तर मी तुझ्यासाठी करू शकते. पण या सगळ्यामध्ये आपल्याला अनिशाची गरज लागणार आहे. अनिशाच्या मैत्रिणीचं सलून आहे, तिथे ते पूर्णपणे मेकओव्हर करून देतात, चल तिकडे. असं म्हणतच ती जीवाला घेते आणि त्या सलूनमध्ये येते आणि मग काय, तिथली लोकं पूर्णपणे त्याचा कायापलट करतात. जीवा आता वल्ला हबीबी बनून बाहेर आलेला असतो. काव्या त्याला पाहते आणि बोलते, वा जीवा, अरे तू तर अजिबात ओळखत नाहीयेस, टोटली तुझा लुक चेंज झालाय आणि अजिबात काळजी करू नकोस, त्या भास्करला तर तू अजिबात ओळखणार नाहीयेस आणि आता आनंदनिवास आपलंच होणार, बेस्ट ऑफ लक. तेव्हा जीवा काव्याचे आभार मानतो आणि बोलतो, काव्या thank you so much, खरं तर हे सगळं तुझ्यामुळे घडू शकतंय, मी एकटा हे कधीच करू शकलो नसतो. तेव्हा काव्या बोलते, तू सुद्धा माझ्यासाठी केलंसच ना, मानिनी काकू मला देशमुखांना भेटूच देत नव्हत्या, पण तू धाडस दाखवलंस, तू मला हॉस्पिटलवरती घेऊन आलास, आज मी देशमुखांच्या जवळ जाऊ शकते ते फक्त तुझ्यामुळे आणि त्या बदल्यात इतकं तर मी तुझ्यासाठी करू शकते आणि हे सगळं तू माझ्या नंदिनी ताईसाठी करतोयस, तिच्या चेहऱ्यावरच्या आनंदासाठी करतोयस आणि तिच्यासाठी तिचा आनंदनिवास किती महत्त्वाचा आहे ना हे मला चांगलंच माहिती आहे. सो तुला thank you म्हणण्याची काही गरज नाही आहे, असं समज फिट्टम फाट झाली. आणि अशा प्रकारे त्या दोघांमध्ये खूप सुंदर असा बॉन्ड तयार झालेला असतो प्रेक्षकांना.
जीवा आता फायनली आरशात पाहतो. त्याला खूप कॉन्फिडन्स आलेला असतो. तो म्हणत असतो, आज तो दिवस आहे आणि आज मी माझ्या नंदिनीचं आनंदनिवास परत मिळवणारच. अल्ला हबीबी असं म्हणत असतो, खोल श्वास घेतो आणि भास्करच्या ऑफिसवरती पोहोचतो. इकडे आता भास्करच्या केबिनमध्ये पिऊन येतो आणि बोलतो, सर, बाहेर नाही खूप मोठे बिझनेसमॅन आले आहेत अरबवरून, त्यांना तुमच्याबरोबर डील करायची. हे ऐकून तर भास्कर जाम खुश होतो. तो बोलतो, पाठव त्यांना, लगेच आत पाठव. जीवा आता आतमध्ये येतो आणि म्हणतो, इन्शा अल्लाह वल्ला हबीबी, मी हबीबी दुबईवरून आलो आहे. मला असं कळलं आहे की तुमच्याकडे खूप मोठमोठ्या प्रॉपर्टी मिळती आणि या मुंबई सिटीमध्ये प्रत्येक एरियामध्ये माझी एक एक प्रॉपर्टी तरी असतीच. मला जुहू एरियामध्ये खूप मोठी प्रॉपर्टी हवी होती, त्यासाठी मी तुम्हाला म्हणेल तितकी किंमत द्यायला तयार आहे, करोडोंमध्ये रुपये द्यायला तयार आहे, फक्त मला प्रॉपर्टी हवी आहे. आणि हे ऐकून तर भास्कर जाम खुश होतो. त्याला पैसेच पैसे दिसू लागतात. तो बोलतो, हो हो हबीबी, अशीच प्रॉपर्टी माझ्याकडे सुद्धा आहे. याला मी लो कॉस्ट हाऊसिंग प्रोजेक्टसाठी देणार आहे, पण तुम्ही जर म्हणत असाल आणि तुम्ही मला हवी तितकी किंमत देणार असेल ना, तर लगेच ही प्रॉपर्टी मी तुम्हाला देऊन टाकतो. तेव्हा जीवा बोलतो, पण माझ्याकडे तेवढा वेळ नसती, आज संध्याकाळच्या फ्लाईटने मी दुबईला जाणार असती. तुम्ही एक काम करा, ही सगळी प्रॉपर्टी माझ्या नावावरती करून टाका, मी संध्याकाळपर्यंत तुम्हाला खोका पाठवेन, पेटी पाठवेन. तेव्हा भास्कर बोलतो, असं कसं, असं कसं, तुम्ही पैसे न देताच ही प्रॉपर्टी मी तुमच्या नावे कशी काय करू शकतो? तेव्हा वल्ला हबीबी जीवा बोलतो, तुमचा माझ्यावरती विश्वास नसती. तेव्हा भास्कर बोलतो, नाही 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 नाही, इतकी मोठी प्रॉपर्टी मी तुमच्या नावे करू शकत नाही आणि आपण पहिल्यांदाच भेटतोय, त्यामुळे सॉरी. तेव्हा जीवा बोलतो, एक डील आपण करू शकतो. तुम्हाला या लो कॉस्ट हाऊसिंग प्रोजेक्टमध्ये किती रुपये मिळतील? साधारण 1 कोटी मिळतील, पण मी तुम्हाला 5 कोटी रुपये देईन. तुम्ही एक काम करा, तुम्ही तुमच्या इन्व्हेस्टरला फोन करा आणि हे जे काही प्रोजेक्ट आहे ते कॅन्सल करून टाका लो कॉस्ट हाऊसिंगचं, आणि ही प्रॉपर्टी मला द्या. या प्रॉपर्टीचे मी तुम्हाला तिप्पट पैसे देईन. उद्या मी तुम्हाला सगळे पैसे देईन, फक्त माझ्यावरती विश्वास ठेवा, कारण फक्त विश्वासावरती हा बिझनेस चालत असती. आणि भास्कर आता लालचमध्ये आलेला असतो. तो आता त्याच्या इन्व्हेस्टरला फोन करतो आणि त्याच्याबरोबरची डील तोडून टाकतो. आणि या सगळ्यामुळे त्याच्यात आणि इन्व्हेस्टरमध्ये चांगलीच आता बाचाबाची झालेली असते. फोन झाल्याच्या नंतर तो आता जीवाला बोलतो, हे बघा हबीबी, हे बघा, फक्त तुमच्या खातर मी माझ्या इन्व्हेस्टरबरोबर डील तोडली आहे. लो कॉस्ट हाऊसिंगचा खूप मोठा प्रोजेक्ट मी आता तुमच्यासमोर रद्द केला आहे, त्यामुळे प्लीज माझा विश्वासघात करू नका. तेव्हा जीवा बोलतो, अहो भास्करजी, माझ्यावरती विश्वास ठेवा, मी असं काही करत नसती. आम्ही शेख हस्ती, आम्ही कधीच कोणाशी खोटं बोलत नसती. पण या प्रॉपर्टीचे जे ओरिजिनल डॉक्युमेंट्स आहेत ना, ते मला हवे आहेत. माझे वकील त्याचा स्टडी करतील आणि मगच ही प्रॉपर्टी आम्ही विकत घेत असती. तेव्हा भास्कर बोलतो, काय ओरिजिनल डॉक्युमेंट्स? जीवा बोलतो, अहो हबीबी, आमच्यावरती विश्वास ठेवती, आम्ही कोणाचा विश्वास तोडत नसती. आणि भास्कर इतका वेडा झालेला असतो पैशापायी की तो लगेच ओरिजिनल डॉक्युमेंट्स जीवाला देतो.
जीवा ते डॉक्युमेंट्स घेतो आणि सरळ घरी येतो. त्याने घरी आल्यावरती सुद्धा वेश बदललेला नसतो, अजून तो हबीबीच्याच वेशात असतो. तो सरळ आता बेडरूममध्ये घुसतो. बेडरूममध्ये नंदिनी असते, पण नंदिनी काय त्याला ओळखू शकत नाही. ती बोलते, कोण आहेत तुम्ही आणि असे कसे माझ्या बेडरूममध्ये घुसला? तेव्हा जीवा बोलतो, वल्ला हबीबी, मी तुमचा जन्मजय असती, जीवा असती. आणि आता मात्र नंदिनीला काहीच कळत नसतं हे सगळं काय सुरू आहे. तेव्हा आता जीवा घडलेला सगळा प्रकार सांगतो आणि बोलतो, नंदिनी ते डॉक्युमेंट्स मी परत मिळवलेत आणि त्यावर मला एक गोष्ट लक्षात आली की त्यांनी कारखानीस काकांची खोटी साईन घेतली आहे. हे आता आपण पोलिसांना दाखवून आपण आपला आनंदनिवास परत मिळवू शकतो. नंदिनीला इतका आनंद झालेला असतो, तो एका क्षणाचा सुद्धा विलंब करत नाही. ती जीवाला घट्ट अशी मिठी मारते. जीवाला खूप छान वाटलेलं असतं. नंदिनी बोलते, खरंच तुम्ही माझ्यासाठी इतकं केलं, मला खूप छान वाटतंय. मला माहिती आहे हे सगळं तुमच्यामुळे झालंय, पण शेवटी तुम्हीच मला आनंदी निवास परत मिळवून दिलं. पण हे सगळं तुम्हाला कसं काय सुचलं आणि तुम्ही करून सुद्धा दाखवलं? तेव्हा जीवा बोलतो, खरं तर हे सगळं मी एकट्याने नाही केलेलं. या सगळ्यामध्ये मला तुमच्या बहिणीने म्हणजे काव्याने खूप मोठी मदत केली आहे. त्यांची जर मला साथ नसती तर हे मी करू शकलो नसतो. आणि आता तर नंदिनीला काव्याचा सुद्धा अभिमान वाटू लागतो. थोड्याने भास्कर आता त्याला फोन करतो आणि जीवाला बोलतो, हबीबी, मिस्टर हबीबी, पैसे पाठवणार होता, अजून आले नाही. तेव्हा जीवा बोलतो, मी हबीबी नाही, जीवा बोलतोय. भास्करला खूप मोठा धक्का बसलेला असतो. तो बोलतो, जीवा तू माझ्याबरोबर इतका मोठा फ्रॉड केलास, ही तर खूप मोठी फसवणूक आहे. तेव्हा जीवा बोलतो, मी काहीच फसवणूक वगैरे नाही केलेली, जे तुम्ही माझ्याबरोबर केलंय ना तेच मी तुमच्याबरोबर केलंय. गद्दारी, यालाच म्हणतात गद्दारी. आणि अशा प्रकारे आता भास्करला बरोबर त्याच्या कर्माचं फळ मिळालेलं असतं आणि नंदिनीला तिचा आनंद निवास, तिचा आनंद, तेही फक्त काव्यामुळे. तर अशा पद्धतीचा मस्त ट्विस्ट आपल्याला येणाऱ्या भागांमध्ये बघायला मिळणार आहे प्रेक्षकांनो. असेच अपडेट्स पाहत राहण्यासाठी आपल्या चॅनलशी कनेक्टेड राहा. Till then bye and thanks for watching.